जय शिवराय मंडळी, मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, आपल्या कोकणात आहे ना पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अगदी मे महिन्यात पावसाने सुरुवात केली. तर आता आपण बघू शकतो, आता बघूया, दाखवतो तुम्हाला. तर आपण बघतोय किती जोरदार मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे आणि समोर आपण बघतोय गुरंसुद्धा पावसातून गोठ्यामध्ये निघालेले आहेत. तर मी सुद्धा आहे ना आता आलेलो आहे दापोली तालुक्यातील, म्हणजे आपल्या मी तालुका दापोलीच आहे, परंतु दापोली तालुक्यातील आमच्या सातांबा गावाशेजारील चांदिवणे गावामध्ये मी आलेलो आहे. आणि चांदिवणे गावामध्ये आता पावसाचीच कामं, म्हणजे घरावरती पत्रे टाकायचं म्हणजे काम करत होतो मी. तर काम करता करता आहे ना अचानक हा आपण बघतोय खूप मोठा असा पाऊस आलेला आहे आणि माझं काम आहे ना तिथेच मी बंद केलं, थांबवलं आहे आणि आता घरामध्ये आहे, थांबलोय. तर बघू शकतो किती पाऊस जोरात लागतोय आणि या पावसातून काम करणं तर शक्य आहे, परंतु अगदी भिजून आहे ना, भिजून पूर्णपणे अंघोळ होणार आहे. त्यामुळे या पावसात भिजणं तर खूप अवघड आहे, कारण थंडी लागणार, वारासुद्धा आहे. पहिल्या पावसात भिजण्याची मजा तर वेगळी असते, परंतु तो पाऊस रिमझिम असला पाहिजे. हा पाऊस जर आपण बघितला ना तर खूप मोठा पाऊस लागतोय, त्यामुळे अशीच मी थोडासा भिजलोय तर हवा लागते ना तर एकदम थंडगार वाटतंय. तर बघू शकतो आपल्या कोकणात सुद्धा पावसाने कशी हजेरी लावली आणि अगदी वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. आपण बघू शकतो समोरची झाडं वगैरे हलताना आपल्याला दिसत आहेत. तर आपण ऐकायला सुद्धा येतंय, ढगांचा पण गडगडाट सुरू आहे, विजा सुद्धा चमचमाट विजांचा चालू आहे. पण एक खरं आहे मंडळी, पाऊस म्हटला ना की एकदम असं, हा जो आता पहिला पाऊस आहे ना, वातावरण बघा अगदी आता मी व्हिडिओतून सुद्धा तुम्हाला दाखवतोय, तर तुम्ही सुद्धा पाहू शकता किती एकदम सुंदर असं म्हणजे आहे ना मनमोहक असं दृश्य, एकदम वातावरण बघा, एकदम मनाला मोहून टाकणारं, खूप छान वाटतं ना, भारी एकदम. आपले हे कौलारू घरं त्यात कोकणातली, ती सुद्धा खूप भारी वाटतात. ते बघा ना कसं पावसाची पावली पडते, पागोली गळते पावसाचं पाणी आणि रिमझिम पाऊस लागतोय, खूप भारी वाटतंय. तर मंडळी, ढगांचा गडगडाट तुम्हाला सुद्धा ऐकायला येत असेल. आणि एवढा पाऊस लागतोय ना की मी आता काम जर करत असतो तर अत्यंत म्हणजे ना असं भिजून चिंब असं खूप भिजलो असतो. ते काका तिकडून छत्री घेऊन चाललेत.
काय मग मंडळी, कसं वाटतोय पावसाला? पाहिजे ना पाऊस. मंडळी, तुम्ही जर आता मुंबईला असाल ना तर नक्कीच हे कोकणातलं जे वातावरण आहे ना ते एकदम खूप वेगळंच असतं पावसाळ्यात सुद्धा. आता भिजावायचं मन तर करतं, पण भिजून काय फायदा नाही, कारण थंडी लागणार. मला पण अजून काम करायचं आहे आणि भिजून उपयोग नाही. पुन्हा जर आजारी पडलो, आताचं वातावरण म्हणजे एकदम बेकार आहे, कारण लगेच आजार वगैरे माणसांना लगेच पकडतो. तर चला थोडंसं पावसात घेऊन जातो तुम्हाला. आता आपण आलोय पावसात, तर बघू शकतो आपण घरात होतो आणि कसं वाटतंय, खूप भारी वाटतंय एकदम पावसात. मी पण आता भिजतोय, अगदी मोबाईल सुद्धा आपला भिजतोय. तर मंडळी, आलोय थोडासा पावसातून भिजून, तुम्हाला पाऊस दाखवायसाठी गेलो होतो आपला मोबाईल वगैरे पावसात घेऊन. तर कसा वाटलं, छोटासाच एकदम व्हिडिओ होता आजचा. हा आपला जो व्हिडिओ आहे तो आता पावसाने आपल्या कोकणामध्ये हजेरी लावली, अगदी जोरदारपणे पावसाने सुरुवात केली आणि अगदी आता 4-5 दिवसानंतर ना पेरणीला सुद्धा म्हणजे रोहिणी नक्षत्र निघेल आणि रोहिणी नक्षत्राच्या आधीच आहे ना पावसाने हजेरी लावले. तर आपल्या कोकणात पेरणीला सुद्धा सुरुवात होणार आहे लवकरच आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहेत आणि ते व्हिडिओ तर तुम्हाला खूपच आवडतात, मला सुद्धा माहीत आहे, खूप इंटरेस्टिंग असतात. तर नक्कीच ते सुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. तर मंडळी, आता पुन्हा एकदा पाऊस कमी झालाय आणि मी आता पुन्हा घरावरती चढलोय आणि बघतोय घराच्या छपरावरती आहे. तर आपण बघतोय काय काम सुरू होतं. वरती आहे नारळाचं झाड आणि इकडे आहेत ना कौलं वगैरे सर्व फुटतं, सिमेंटचे पत्रे म्हणून आहे ना पत्र्याचे पत्रे लावायचं आहे आणि आपलं तेच काम सुरू होतं. तर पाऊस आला आणि पळवून लावलं. आता हे काम करायचं आहे आपल्याला, इथे छप्पर करतोय आणि इकडे बघतोय आपण आपल्या घराच्या मागे असलेली बाग. अगदी कोकणात म्हणजे किंवा गावाकडे आपण बघितलं तर अगदी घराच्या मागे आहे ना प्रत्येकाच्या घराच्या मागच्या बाजूला अशी सुंदर अशी बाग फुलवलेली असते. तर आपण बघतोय इकडे दोन नारळाची झाडं तिकडे सुद्धा आहेत आणि चिकूचं, कढीपत्ता, आंबा आहे, असं सुंदर असं वातावरण. आणि इकडे बाबा बाबा काय सांगतायत, चिकूचं वगैरे झाड आहे, तिकडे पेरू पण आलेत आणि पेरूच्या झाडावरती पेरू आलेत. मगाशी पेरू पण भरपूर खाल्ले. तिकडे पपई आहे. असं मस्त सुंदर वातावरण. आणि आता मी घराच्या छपरावरती आहे तर बघू शकतो खूप छान असं वातावरण. हे बघा लाकडं अजून पावसात भिजतायत, ते भिजतच ठेवलेले आहेत वाटतं पुढच्या वर्षीला फोडायला.
इकडे रस्ता. तर मंडळी, आता आपलं जो उर्वरित काम राहिलेलं आहे ते पटापट आता काम आवरूया, पाऊस थांबला आहे तोपर्यंत, नाहीतर आता संध्याकाळची वेळ होते आणि पाऊस पुन्हा येणारच आहे आणि लाईट वगैरे जाते हे ठरलेलंच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच आमच्या आहे ना व्हिडिओला लाईक करा. आणि आता आहे ना मे महिना आहे आणि आता 25 तारीख झाली की म्हणजे रोहिणी नक्षत्र येईल आणि रोहिणी नक्षत्राच्या आधीच आहे ना आपल्या कोकणामध्ये पावसाने सुरुवात केलेली आहे, हजेरी लावलेली आहे. तर 25 तारखेनंतर आता आपले पेरणीला सुरुवात होईल आणि ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. व्हिडिओ तुम्हाला आपल्या कोकणातले आवडतात मला माहीत आहे, पेरणीचे व्हिडिओ वगैरे, आता शेतीची कामं सुरू होणार आहेत तर त्या व्हिडिओसुद्धा येणार आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.